महाराज म्हणतात माझा बहु गोड झाला. आता चार उदाहरण देतो ना, अभंगामध्ये मी प्रवेश करतो. काही जणांची सुरुवात चांगली झाली. जड भरत राजा याला ज्या देशाला नाव आहे भारत देश, तो जड भरत राजाची सुरुवात चांगली झाली, पण चांगली झाल्यानंतर मात्र शेवट आमच्या नाथ महाराजांनी वर्णन करून सांगितलं, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. एक असणारी अशुद्ध वासना आहे आणि एक असणारी शुद्ध वासना आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात शुद्ध वासना जर असेल ना तर चांगल्या कुळामध्ये परमार्थी घराण्यामध्ये आपल्याला जन्म घेता येतो. आणि अशुद्ध वासना जर असेल म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी गोड प्रमाण दिलं बघा भोपाळीच्या प्रकरणामध्ये. तुकोबाराय म्हणतात अहो कोणी काय आवरलं कोणी काय आवरलं हे मला माहिती नाही, पण मी मात्र वासना म्हणे अवघी आवरली वासना आता नारायणा दुसरिया पासून. महाराज म्हणतात माझी वासना आवरली. गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर एक उदाहरण देत असतात, ते देतो म्हणजे अभंगामध्ये प्रवेश करता येईल. एक असणारी शुद्ध वासना आहे आणि एक असणारी अशुद्ध वासना आहे. जरा माफी मागून उदाहरण देतो. एक साधू महात्मा तपश्चर्या करायचा. तपश्चर्या करत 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 आयुष्य 60, 70, 75, 80, 85, 90 पर्यंत गेलं. आणि गेल्यानंतर त्या साधूचा जो शिष्य होता ना, त्या साधूच्या शिष्याने काय केलं, त्या साधू महात्म्याला घालण्याकरता चप्पल म्हणा जोडा म्हणा त्या ठिकाणी आणून दिला. कधी बोला की कधी? जेवढा 90 95 वय झालं, आता जोडा घालायचं सगळं विसरून गेल्यानंतर जोडा आणून दिला. लोक सुद्धा काय करतात माहिती का, पेशंटला बघायला अशा वेळेला येते की सगळं खायचं बंद झाल्यानंतर, बोला की सगळं घेऊन येतात, फक्त त्याच्याकडे बघावं लागतं. परिस्थिती अशी झाली, त्या जोड्यामध्ये त्याची वासना राहिली. अभंगाकडे यायचे नीट, जोड्यामध्ये वासना राहिली. पण एक स्त्री दररोज गोदावरीला स्नानाला जायची आणि जाता जाता त्या साधू महात्म्याला दररोजच म्हणायची की बाबा सावध बर का, बोला की सावध बर का. त्या साधून म्हणायचं मी संन्याशी ब्रह्मचारी, ही संसारिक बाई दररोजच मला म्हणते सावध बर का सावध बर का, तुला काय अधिकार आहे मला सावध म्हणायचा. एक दिवस मात्र तो जोडा तिथं खिडकीमध्ये राहिला आणि राहिल्यानंतर साधूची वासना जोड्यात राहिली. बोला, साधूची वासना जोड्यात राहिली. साधू मरून गेला आणि पुढे तो चर्मकाराच्या घराण्यात जन्माला आला. आल्यानंतर परिस्थिती अशी झाली, त्याने विचार केला, बाई म्हणत होती सावध बर का सावध बर का, त्याचं मी ऐकलं नाही, त्याचा परिणाम इथं जन्माला यावं लागलं. ते म्हणजे रोहिदास महाराज. तिथं गेल्यानंतर त्यांनी आईचं स्तनपान करायचं बंद केलं. का आता आपल्याला आत्महत्या करायची, मरून जायची. तिथं स्त्री गेली ती संसारिक, आणि ती म्हणली बाबा गपचीप स्तनपान करा नाहीतर पुन्हा आत्महत्याचं पाप डोंबल्यावर बसेल अजून. परिस्थिती काय झाली याचा अर्थ असा आहे, अशुद्ध वासना आणि दुसरी असणारी शुद्ध वासना. चांगला असला तर कुठलीही वीटन कुठलाही दगड कुठेही बसवता येतो. तसं कोणती चाल कुठे कोणत्या प्रकारानं महाराज म्हणतात. सुरुवात काय त्याची, वासनेचा संग होय अंतकाळी, तरी तपोबळी जन्मधरी. महाराज म्हणतात शेवटच्या वेळेला जी वासना असेल मग ती शुद्ध वासना आहे का अशुद्ध वासना आहे, या प्रकारानं त्या ठिकाणी जन्म पुढचा आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. मग जगद्गुरु तुकोबाराय आता अभंगात प्रवेश करतो. तुकोबाराय म्हणतात जन्म घेणंही माझ्या हातात होतं आणि वेळ आली की जाणंही आमच्या हातात होतं. घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा सदावया. आता मी उदाहरण तुम्ही ऐकलं का नाही मला माहिती नाही, पण आता इथं माझं पहिलं कीर्तन आहे बरं का रामभाऊ, पहिलं कीर्तन आहे म्हणून मी सांगतो. मी परळीहून येताना आत्ता गाडीत 50 विटा लोखंडाच्या आणि 50 विटा चांदीच्या आणल्यात आणि कीर्तन झालं की वाटप लगेच होणार आहे. बोला की 50 विटा लोखंडाच्या आणि 50 विटा चांदीच्या, तर तुम्ही कशाच्या घेणार?
चांदी.
हा चंद्रकांत भाऊ कशाचे घेणार? मृदंगाचार्य दोघ जण
चांदी.
चांदीचे घेणार आहे की नाही? पण आता लक्षात घ्या, आमच्या ड्रायव्हर जवळ आमचे आहेत की नाही, फडांना जवळ परिस आहे खिशात, मग तुम्ही कशाच्या विटा घेणार?
लोखंडाचे.
नाही नाही, कशाच्या विटा घेणार बोला ना. हा काही विनोद आहे का सांगा ना. यांच्या खिशात जर फरीस असला तर तुम्ही लोखंडाच्या विटा घेणार का चांदीच्या घेणार? लोखंडाच्या घेणार. का लोखंडाच्या घेणार? तुम्हाला माहिती आहे परिसाचा स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आता इकडं अभंगाकडे यायचं आहे. हे शरीर नासकं आहे, हे शरीर कुचकं आहे, एक दिवस टाकून द्यावं लागणार आहे. पण महाराज तुकोबारायांनी गोड प्रमाण दिलं की बाकीच्या शरीरामध्ये माणसाला मुक्त होता येत नाही, पण या शरीरामध्ये मात्र मुक्त होता येतं. मुक्त कीर्तनी अनंत गाव गीते. एका विद्यार्थ्याला शाळेत फी भरायची होती 500 रुपये, पण परिस्थिती दुर्बल होती, काय करायचं? मग त्यानं बाजारात गेला पेन विकण्याकरता, पेन घेतले 5-25 आणि विकायला गेला, पण पेन कोणी विकत घेईना. एका व्यक्तीनं पाहिलं, म्हणले बाळू किती रुपये शाळेत भरायचे रे? ते म्हणलं 500 भरायचे, पण एकही पेन विके नाही, काय करू? ते मला फक्त तू आहे एक युक्ती सांगतो, ती युक्ती केली की तुझा पेन विकताय, ही 500 रुपये नाही तुला 5000 रुपये मिळतात ते. असं म्हटल्यानंतर परिस्थिती अशी झाली, तो पेन काय केला, असा मातीत घोळला, तो जरा घाण केला आणि घाण केल्यानंतर प्रत्येकाला तो व्यक्ती जो होता ना शेटजी, तो म्हणायचा हा पेन विकायचा आहे, पेन विकायचा आहे. मग लोक म्हणायचे केवढ्याला? म्हणले ह्याची किंमतच सांगता येत नाही. ते म्हणले कसं काय? अहो म्हणले या पेनानं आदरणीय ही संविधान जे आहे ना बाबासाहेबजी आंबेडकर, त्यांनी या पेनानं संविधान लिहिलेलं आहे, मग तुम्हाला घ्यायचं असलं तर बघा. म्हणलं किती किंमत? तर ती म्हणले 5000 रुपये. दुसरा आला मग ते 7000 देतो म्हणला, तिसरा आला 9000 रुपये देतो म्हणला. हा पेन 10,000 पर्यंत गेला. हा बोला की कितीपर्यंत गेला? 10,000 पर्यंत गेला. आता पेन सामान्य होता, पण ज्यावेळेला त्याचं महत्व पटवून दिलं त्यावेळेला त्यात काय झालं, त्याची किंमत वाढली. तसं हे शरीर नासकं आहे, हे शरीर कुचकं आहे, एक दिवस टाकून द्यावं लागणार आहे, पण या शरीराच्या योगानं भजन करता येतं. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये या शरीराला फार मोठी किंमत आहे. मी विनोदानं सांगत असतो, वर्तमान काळामध्ये काही गोष्टी दुर्दैवाच्या झाल्यात. ज्या दिंडीमध्ये भजन चांगलं होतं त्या दिंडीत लोक जातात का ज्या दिंडीत भोजन चांगलं मिळतं त्या दिंडीत जातात?
तुम्हाला सटवायची शपथ आहे, खरं बोला, सांगा ना कोणत्या दिंडीमध्ये लोकांना त्या भजन होतं का नाही ह्याचं घेणं देणं नाही. कोणत्या दिंडीमध्ये गरम पाणी मिळते, कुठे झोपायला व्यवस्थित मिळते हे लोक बघतात. तुम्ही परमार्थामधले असणारं भजन बघा, भोजन बघू नका. आज वारकरी संप्रदायामध्ये कितीतरी असे दिंडे आहेत की ते नियमानं भजन करणार आहे. काही दिंडे असे 2:30-3 वाजल्यानंतर म्हणतात उठा जागे व्हा आता. किती वाजता? 2:30 वाजता. याचा अर्थ तुम्हाला त्याचा नियम कळाला नाही, हे लक्षात घ्या. मी कुठून बाजूला गेलो, महाराज त्या ठिकाणी म्हणतात काय करायचं, जन्मही घ्यायचा, प्रमाण दिलं होतं घेईन मी जन्म. आणि तिथं पुढे महाराज म्हणतात जन्म घेतला की त्याचा शेवट सुद्धा यथा योग्य रीतीनं करायचा. मग महाराज म्हणतात आम्हाला जन्मही मिळाला आणि आमचा शेवट कसा झाला, तर त्याच्याकरता दोन उदाहरण देतो, म्हणजे त्याशिवाय प्रमाण देता येणार नाही. शेवट सुरुवात कशी होऊ द्या, पण शेवट मात्र त्या ठिकाणी गोड झाला. प्रभू रामचंद्राचे जे पिताश्री दशरथ राजा, किती पुत्र होते? 4 पुत्र होते. पण 4 पुत्र जरी असतील पण शेवटच्या वेळेला मात्र एकही जवळ नव्हता. याचा अर्थ असा आहे म्हणजे काय झालं, शेवट झाला पण एकही पुत्र जवळ नव्हता, सर्वांचा वियोग झाला. त्याच्या पुढे बघा काही जण भाग्यवान असतात. जटायूचं काय झालं, शेवटच्या वेळेला मात्र प्रभू रामचंद्राच्या मांडीवर त्या ठिकाणी आपलं शरीर त्या ठिकाणी सोडलं. याचा अर्थ त्याचा सुरुवात कशी बी होऊ द्या पण शेवट मात्र त्या ठिकाणी गोड झाला. होता टास शेवटीचा दिवस गोड व्हावा हे उदाहरण दिल्याशिवाय या अभंगाचं सुरुवात त्या ठिकाणी होऊ शकणार नाही. वारकरी संप्रदायामध्ये उदाहरण असं दिलं जातं की ज्या वेळेला सीतामाईला हिरावून नेलं रावणानं, आणि रावणाने हिरावून नेल्यानंतर ते सांगावं याच्याकरता जटायू जिवंत राहिला. प्रभू रामचंद्र तिकडून आले ना, आल्याबरोबर शरीरावर जखमा झालेल्या होत्या. प्रभू रामचंद्र म्हणतात तुला दिव्य शरीर देऊ का, हे जखमा बऱ्या करू का? त्यांना गोड उदाहरण दिलं, सांगितलं देवा माझ्या शरीराच्या जखमा बऱ्या करू नका, मला दिव्य शरीर देऊ नका, फक्त एक काम करा, जोपर्यंत शरीरामधून प्राण निघून जात नाही तोपर्यंत माझ्यासमोर तुम्ही असंच उभा राहा. त्याच्यात अंतर्गत उदाहरण वैकुंठवासी गुरुरे पांडुरंग बाबा वैद्य ते एक उदाहरण द्यायचे. ते म्हणायचे याच्या मुखामध्ये नामस्मरण चालू होतं, कोणाच्या? जटायूच्या. हे भगवंताचं नामस्मरण चालू आणि चालू असल्यानंतर प्रभू रामचंद्राने जारी धरली आणि जटायूच्या समोर गेले. पण ते पाणी मात्र पिण्याकरता जटायू तयार नाही. लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा हा जटायू पाणी पिणार नाही, तू कानाजवळ जा आणि कानाजवळ गेल्यानंतर फक्त एकच काम कर, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं नामस्मरण कर. कर म्हटल्यानंतर लक्ष्मणजी गेले कानाजवळ, श्रीराम जय राम जय जय राम जटायूच्या चालू केलं. प्रभू रामचंद्राने पुन्हा जारी धरली, जारी धरल्याबरोबर जटायूनं पाणी पिण्याकरता सुरुवात केली. त्यावेळा लक्ष्मणाला शंका आली, म्हणले दादा बघा तुम्ही ज्यावेळेला पाण्याची जारी धरली त्यावेळेला यानं पाणी पिलं नाही, आता कसं काय पाणी पित आहे? बऱ्याच लक्ष्मणाला अशा शंका येतात.
आता नाही लक्षात आलं तर मी गेल्यावर लक्षात घ्या पुन्हा. हा, मग त्या लक्ष्मणाला शंका आली, म्हणले दादा अगोदर पाणी पिलं नाही ना आता का पाणी पित आहे? प्रभू रामचंद्राने गोड उत्तर दिलं. त्या जटायूला वाटत होतं मी जर त्या ठिकाणी पाणी पिण्याकरता गुंतलो मग राम राम नामस्मरण हे बंद पडेल आणि बंद पडल्यानंतर तेवढ्यामध्ये जर काळाचा घाला पडला तर स्वर्गाला जाण्याच्या ऐवजी नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. मग लक्ष्मणानं सांगितलं दादा मग पुन्हा ज्यावेळेला पाणी पित होता त्यावेळेला नामस्मरण कुठं चालू होतं? ती म्हणजे तोंडानं बंद होतं पण कानानं ग्रहण करणं चालूच होतं. याला म्हणतात काया वाचा आणि मन. काही जण कायेनं शरण गेले पण वाचेनं गेले नाहीत, काही जण कायेनं वाचेनं गेले पण मनाने गेले नाहीत. पण तुकोबाराय म्हणतात आम्ही कायेनं वाचेनं आणि मनानं त्या भगवंताला शरण गेलो. आमच्या दादा महाराज शिरवळकरांची चाल आहे बघा. म्हणे झाला विष्णुदास काम क्रोध त्यास बाधेतीना, बाधेतीना शब्द आहे बरं का. महाराज म्हणतात कायेनं वाचनाने मनानं. काया हे शरीर आहे, काय करा तीर्थयात्रेकरता समर्पित करा. काया वाचा, चला पूजेच्या ओळीमध्ये समर्पिले वाणी पांडुरंग घेतो दिने, पूजा होते मुक्ताफळी रसोविया मंगळी. समर्पिले वाणी, या वाणीनं कोणाचं तरी नाव घेण्यापेक्षा आम्ही तुलाच त्या ठिकाणी वाणी समर्पित केली. एक प्रमाण काया वाचा आणि मन, मनाचा आहे ना आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखील या भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद देखील तुमचे चरण निवांत राहिले मन, कास या तेजीनं प्राण आपुला गे माये. आणि असं जर तुम्ही केलं तर त्या जटायूचं सांगितलं की राम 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 राम. मग पहिल्यांदा ज्या वेळेला तो पाणी पित होता त्यावेळेला त्यानं राम राम म्हणत होता, त्याच्यामुळे पाणी पिलं नाही. मग दुसऱ्या वेळेला मात्र पाणी पिलं. मग प्रभू रामचंद्राने सांगितलं अरे बाबा वाचेनं बंद होतं पण कानानं ग्रहण करणं चालू होतं. याच्याकरता सांगितलं अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती समदभावम याती नातीर्थ संशया. हे पाठ नसलं जाऊ दे, अंतकाळे ज्याच्या नामाले मुका तुका म्हणे सुका पार नाही. या प्रकारानं देवाचा नामस्मरण ज्यानं शरीर सोडताना केलं त्याचा शेवट गोड झाला. इथे यायचं होतं, यादसाठी केला होता टास. पुढे महाराज म्हणता शेवटीचा दिवस गोड व्हावा आपल्या जीवनामध्ये सुद्धा यथायोग्य रीतीनं. तुम्ही म्हणाल महाराज शेवटच्या वेळेला आपण त्या ठिकाणी अनेक भजनी मंडळ त्या ठिकाणी बोलू, भजन करू, मग त्यावेळेला त्याचा शेवट गोड होईल. एक लक्षात ठेवा, जरा माफी मागून उदाहरण मला प्रकाश भाऊ काही द्यावे लागतील. ज्यानं 8-9 महिने अभ्यास केलाय त्याला वार्षिक परीक्षेला भीती वाटते का परीक्षा द्यायला? बोला की जरा, वाटते का? ज्यानं अभ्यास केला त्याला मात्र वार्षिक परीक्षेला अजिबात भीती वाटत नाही. आणि जरा त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्यानं आणि तिनं धन कमवलेलं आहे त्याला त्या ठिकाणी इन्कम टॅक्स वाल्याला आल्यानंतर त्याला काय होतं? बोला की काय होतं?
जर त्या ठिकाणी त्याला हिशोब जर द्यायचा असेल कुठून हे कमवलं, तर त्या माणसाची धांदल उडते आपल्या भाषेमध्ये, उडते का नाही? कुठून आणलं, कसं आणलं, काय आणलं हे माणसाला लवकर सांगता येत नाही. काय होतं, जसं आपण अनितीनं कमवलेल्या धनाचा हिशोब आणि ते कसं कमवलं हे मात्र सांगत असताना आपली धांदल उडते. हे जसं तसं महाराज म्हणतात, ज्यानं आयुष्यभर पाप केलं आणि देवाचं नामस्मरण केलं नाही त्याची मात्र यम समोर आल्यानंतर धांदल उडल्याशिवाय राहत नाही. हे लक्षात घ्यायचं. मग एकच काम करा, आपल्याला नेण्याकरता यम येऊ नये तर आपल्याला नेण्याकरता भगवान परमात्मा यावा. काय जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबाराय संत महात्मे आहेत, त्यांचं जीवन पाहिलं. अरे ज्या ज्ञानोबारायांना संजीवन समाधी देण्याकरता स्वतः भगवान परमात्मा आळंदीमध्ये येतात. नामा म्हणे देवा चला तया ठाया विश्रांती घ्यावया कल्पवरी. आणि चोकोबराची समाधी घालण्याकरता स्वतः भगवान परमात्मा नामदेवाला अस्थि आणायला लावतात आणि त्या ठिकाणी स्वतः समाधी त्या ठिकाणी घालतात. याचा अर्थ असा, या जसा केला होता टास शेवटीचा दिवस गोड व्हावा. चोकोबराच्या अस्थी सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या, म्हणून भगवंताकडून त्यांची समाधी घातली झाली. याचाच अर्थ महाराज म्हणतात शेवटीचा दिवस गोड व्हावा. आणि काय करावं लागतं, शेवट होण्याकरता कधी घाबरायचं नाही. का घाबरायचं नाही, तर ज्ञानोबरांनी गोड ओव्या दिल्या महाराज, दोन ओव्या दिल्या. ज्ञानोबाराय म्हणतात जीर्ण वस्त्र झालं ना ते टाकून द्या, तर रडण्याची काय गरज आहे. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे तैसे देहांतरा ते स्वीकारीजे चैतन्य नाते. हे पुढे महाराज त्या ठिकाणी सांगतात, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदेंत्या पुनः शोषयती मारुता. या प्रकारानं जीर्ण झालेलं वस्त्र टाकून द्यायचंय, नवीन आपल्याला त्या ठिकाणी धारण करायचंय. आता उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल बरं का. पहिली व्यक्ती गेल्याशिवाय दुसऱ्या व्यक्तीला जन्म घेता येत नाही, याच्याकरता मी उदाहरण देत असतो. आपण ज्यावेळेला पंढरपूरला जायचंय आपल्याला, तर आपण इथं भिगवणला गेलो आणि तिकडून गाड्या आल्या, पुण्याकडून गाड्या आल्या आणि पुण्याकडून गाड्या आल्यानंतर प्रत्येक आपण त्या एसटीमध्ये चढलो. एसटीमध्ये चढल्यानंतर प्रत्येकाला तुम्ही विचारलं, का हो दादा तुम्हाला कुठे जायचंय, आप्पा तुम्हाला कुठे जायचंय, बाबा तुम्हाला कुठे जायचंय. तिकडून 55 लोक एसटीत बसून आले आणि प्रत्येकाला विचारलं की तुम्हाला कुठे जायचंय, कुठे जायचंय, तर प्रत्येकानं सांगितलं, बोला की,
जागा पुराणा यायला माणसं.
प्रत्येकानं सांगितलं आम्हाला पंढरपूरला जायचंय. मग मला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही ज्या वेळेला त्या एसटी मध्ये चढलात तुम्हाला जागा नाही मिळाली आणि बाकीच्या सर्व लोकांना जागा मिळाली, जे खाली बसलेले आहेत सीटावर त्यांना बघून तुम्हाला आनंद होतो का नाही? बोला की.
पुढे सरकता का जरा, रस्ता बंद झालाय रस्ता, सगळे पुढे सरका,
अहो पुढे या, तुम्हाला जागा मिळाली नाही बर का, आणि बाकीच्या लोकांना जागा मिळाली, त्यांच्याकडे बघून आपल्याला आनंद होतो का नाही?
या पुढं.
मृदंगाचार्य दोघ जण होतं का नाही तसं आनंद होतो का नाही? आपल्याला नका का मिळेना पण त्यांना तरी मिळाली, आनंद होतो का नाही मनातून?
हा होतो का नाही? काय झालं? इथून ज्यावेळेला ही व्यक्ती उभा राहिली, विनोदावर नेऊ नका, मी अभंगाच्या बाजूला कुठे गेलो हे लक्षात घ्या, नाहीतर कीर्तन लक्षात येणार नाही. मग ज्यावेळेला हा भिगवणून चढला, <clears throat> पुढे गेला, 1-2 नंबर डाळच, जी काही 1 2 3 डाळ आहे तिथं पळस देव पुढे गाडी गेली. आणि गेल्यानंतर <clears throat> याला तर काही जागा मिळाली नाही, उभा राहिलेला होता. तितक्यात एक जणाचा फोन आला, दादा कुठे आहेत? तर ती म्हणला पंढरपूरला वारीला निघालोय. अहो ती शेतकऱ्याला जे अनुदान मिळाले ना, ते अनुदान तुमच्या खात्यावर जमा झाले, शेवटची तारीख आजच आहे. बोला की. ते कंडक्टरला म्हणलो गाडी थांबवा, मला उतरायचंय. उतरायचंय म्हटल्यानंतर ते खाली उतरलं. उतरल्यानंतर ते परत गेलं, तिथं तुम्हाला जागा मिळाली नाही की नाही? बोला की. तो एसटीतून उतरला म्हणून तुम्हाला जागा झाली. तसं या मृत्यूलोकामध्ये कोणीतरी गेल्याशिवाय कोणाला तरी जन्म घेता येत नाही. विठाला विठाला ज्ञानोबराची उभे उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा, उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेची ते. तसं महाराज म्हणतात, याजसाठी केला होता टास पुढे <clears throat> शेवटीचा दिवस गोड व्हावा, माझा शेवट मात्र गोड व्हावा. गोड व्हावा म्हणजे कसा? भगवंताचं नामस्मरण करत करत माझं शरीर त्या ठिकाणी पडावं, त्याला वारकरी संप्रदायामध्ये शेवट गोड म्हणतात. मग महाराजांना विचारलं, महाराज आता सांगा ना, तुमचा शेवट यथायोग्य रीतीनं पाठ पडला, ही गोष्ट खरी आहे, पण ही जीवन जगत असताना त्या जीवनामध्ये काय काय गोष्टी नाहीशा कराव्या लागतात, त्यावेळेला विसावा मिळतो. महाराज म्हणतात तुमची आशा, तुमची आकांक्षा, तुमची इच्छा ही जोपर्यंत समाप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला वारकरी संप्रदायामध्ये विसावा नाही. हे ज्यावेळा नाहीसं होईल त्यावेळेला मात्र तुम्हाला विसावा मिळेल. ही महाराज अभंगाच्या दुसऱ्या
भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
अहो बघा ताबा, ह्यात कोण राहतं हो?